बांधवांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद अतिशय तातडीनं पत्रकार परिषद बोलवली आणि या तातडीच्या पत्रकार परिषदेला देखील आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. आज या ठिकाणी माझ्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आमदार जयप्रकाश बाविस्कर खास करून जळगाववरून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे नेते माले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे दार लावतात आणि अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला माहित आहे की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभी राहिलेली आहे. गेल्या 4-5 दिवसापासून या मतदारसंघातील वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, वेगवेगळ्या तरुण मंडळांचे पदाधिकारी, समाजसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा देत आहेत.
तसं काल मी मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात गेवराईला जिथे राजसाहेबांची सभा होती त्या राजसाहेबांच्या सभेला काही तांत्रिक कारणामुळे जाऊ शकत नव्हते म्हणून मला पाठवलं. तिथून मग मी जळगाव जिल्ह्यातली सभा करून आज इथे आलेलो आहे. महाराष्ट्रभर आम्ही फिरतो आहोत. जसा या ठिकाणी दिलीप बापूंना सगळ्या समाजांचा, सगळ्या धर्मांचा आणि सगळ्या पक्षातल्या तरुण कार्यकर्त्यांचा फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आहे असं माझ्या लक्षात आलं. आणि माझे इथे खूप परिचय आहेत, त्या परिचयातल्या लोकांशी मी सातत्याने दूरध्वनी संपर्क करतो आहे. आज काही बैठका ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या बैठकांच्या माध्यमातून आमच्या हे लक्षात आलेलं आहे की दिलीप बापूंना यासाठी पाठिंबा आहे की एकतर म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सगळ्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपल्या बरोबरीचा कार्यकर्ता आहे आणि लोकांना असं वाटतं की आपल्या सुखदुःखांची जाणीव असलेला, आपल्या समस्यांची माहिती असलेला उमेदवार आहे, म्हणून त्यांना या ठिकाणी जोरदार पाठिंबा मिळतोय. आणि महाराष्ट्रभरामध्ये राज ठाकरे साहेबांच्या विचारांना जो घराघरामध्ये पाठिंबा मिळतोय, त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की दिलीप बापूंबरोबर फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये नवनिर्माण सेनेला यश मिळालेलं आहे.
आणि मंगळवेढ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आपला उमेदवार नसल्याने महाविकास आघाडीचे मैत्रीपूर्ण लढत पंढरपूरमध्ये चालू आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये. यामध्ये आम्हाला कुणी आपला कोणाचा प्रचार करा म्हणून काय बळजबरी केलेली नव्हती, पण आपण स्थानिक उमेदवार म्हणून बापूंना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण स्थानिक आपण असल्यामुळं आपल्या प्रत्येक समस्यांची काय अडीअडचणीला बापू आपला प्रत्येक वेळी आम्हाला धावून आलेले आहे. जरी आम्ही शिवसेना गटात असलो तरी लहानाचं मोठं त्यांच्यासमोर झालेलं आहे, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना आपला माणूस म्हणून पाठिंबा जाहीर केला.
शहरामध्ये ठाकरे गटाचा आमचा उमेदवार नाही. आम्हाला पक्षाने पण आदेश दिलेला नाही. मैत्रीपूर्वक एक काँग्रेसचं तिकीट आहे, एक उतरीकडे प्रचार करायचा आम्ही म्हणत आहे. पण बापू आम्हाला येता जाता कुठली आमची अडचण असू द्या तरी सुद्धा बापू आम्हाला सहकार्य करतात. आणि बापूची तळमळ बघून आम्ही बापूला आमचा शिवसेनेचा उपशहर प्रमुख आम्ही जाहीर पाठिंबा दिला.
तुमचा पाठिंबा बापूंना आहे का मनसेला?
बापूंना नाही.
मनसेला नाही.
म्हणजे आम्ही बापू तळागाळात आलेले आहेत, गोरगरिबांसाठी ही जाते धावून, म्हणून आमचा बापूंना पाठिंबा आहे.
व्यक्तिगत बापूंना पाठिंबा.
बापूंना पाठिंबा आहे.
252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीपबापू धोत्रे हे सर्वसामान्य घरातून आज सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून ही पंढरपूर शहराच्या धडपडीसाठी, गोरगरिबांच्या अडचणीसाठी धावून येणारे म्हणून ओळख निर्माण करणारे दिलीपबापू धोत्रे, तसेच आमच्याबरोबर त्यांनी भारतीय विद्यार्थी सेनेच्या त्यामध्ये काम केले असता बरेच 25 वर्षापूर्वी काम करत होते. या आज बापूंना पाठिंबा जाहीर करण्याचं उद्दिष्ट एकच की सामान्य शिवसैनिक आज आमदारकीच्या उमेदवारीसाठी प्रबल दावेदार झाला, या गोष्टीचा आनंद वाटतो, म्हणून आम्ही चारही उपशहर प्रमुखांनी आज बापूंना जाहीर पाठिंबा दिला.